सुप्रभात सगळ्यांना. तर मी जेव्हा सकाळी उठले आणि माझं सगळं आवरलं, जेव्हा पाणी वगैरे पिऊन वरती गेले सगळं आवरून, तर तेव्हा असं काहीतरी छान असं वातावरण होतं. तर तुम्ही पाहताय की चंद्र पण आहे आकाशामध्ये आणि सगळीकडे लाली पण पसरलेली आहे. चंद्राची कोर खूप अशी सुंदर दिसत होती आणि वातावरण खूप छान असं होतं. आणि सध्या वातावरण कसं झालं आहे ना, सकाळी सकाळी अशी गुलाबी गुलाबी थंडी असते आणि दुपारी ऊन. तर ही गुलाबी थंडी जेव्हा असते ना तेव्हा खूप छान वाटतं. गच्चीवर मला गेल्याशिवाय बिलकुल करमत नाही. एकतरी चक्कर गच्चीवर करावीशी वाटते, कारण सूर्यनारायणाचं दर्शन घ्यायचं असतं. आणि आज तर पाहतो मी चंद्राचंही दर्शन झालं. चंद्रकोर खूप सुंदर दिसत होती. तर असं सगळं वातावरण होतं. आणि त्यानंतर मग मी आले खाली आणि अंगणात सडा रांगोळी केली. तर कमळाचं फूल, यासाठी कमळाच्या फुलाची रांगोळी आवर्जून काढली पाहिजे, कारण कमळ आपण म्हणतो की महालक्ष्मीचं आसन आहे. आणि त्यानंतर मग केली घरातली देवपूजा. तर हे सगळं फ्रंट कॅमेरेने केल्यामुळं तुम्हाला सगळं मी पूजा डाव्या हाताने केली असंच दिसत असेल, पण पर्याय नाही, चला. तर मग नंतर देवपूजा वगैरे करून घेतली. प्रसन्न वातावरण सकाळी सकाळी असतं आणि आवरून जेव्हा आपण देवपूजा करतो तर तेव्हा असं एक मनात खूप मोठी अशी शक्ती आल्यासारखं वाटतं, मनाला असं खूप उभारी आल्यासारखं वाटतं, छान वाटतं. कारण जेव्हा आपण देवासमोर बसतो ना तर सगळं काही विसरून जातो. आणि मला एकच सांगायचं सगळ्यांना की जेव्हा आपण आपल्या काही सुखदुःख असतील तर आपण इतरांना सांगतो, पण त्याचं कसं होतं, आपण जेव्हा इतरांना सांगतो ना तर कुणाची भावना त्यामागची कशी असेल काहीच माहीत नसतं. आपण जर कुणाला सांगितलं तर ते दुसरीकडं परत आपल्या त्या गोष्टी हसून सांगत असतात आणि जवळच्यांना पण आता तेच तेच जर सांगितलं तर त्यांनाही नाही आवडत. मग त्यापेक्षा आपले जे काही सुखदुःख असतील, आनंद असेल, दुःख असेल, जर आपण आपल्या आईसमोर म्हणजे कुलदेवीसमोर जर व्यक्त केला तर तिला म्हणजे तिथे एक आपण कुणाला तरी सांगितल्यासारखंही होईल आणि ही गोष्ट कुणालाही इकडं चर्चा होणार नाही. म्हणून आपण देवासमोर बसून आपलं जे काही सुख असेल, दुःख असेल ते सगळं आपल्या इष्टदेवतेसोबत, आपल्या कुलदेवतेसोबत शेअर करावं. एक छान वाटतं. आणि आपल्याला जो आपण जेव्हा गुरु करतो तेव्हा आपण एक मंत्र दिलेला असतो, त्या मंत्राचा जप करणंही रोज खूप आवश्यक असतं. म्हणून एक होईल तेवढं आपल्याला वेळेनुसार एक माळ असेल, 11 माळी असेल, जे प्रत्येकाच्या वेळेनुसार आपण करायला पाहिजे ते पण करतो. आणि देवाचं जेव्हा आपण करतो ना, एक आध्यात्मिकता आपल्या म्हणजे मध्ये येते आणि छान वाटतं, तर प्रसन्न वाटतं. घरातलं वातावरण सुगंधी होतं, कारण आपण जेव्हा धूप लावतो, दीप लावतो आणि वातावरण असं छान होतं. कापूर प्रज्वलित करतो तर वातावरण छान होतं आणि आपल्याही मनात एक आत्मविश्वास निर्माण होतो. कुठलंही काम करण्यासाठी ईश्वरा इतकं मोठं काहीच नाही आणि कुठलीही गोष्ट आपण ईश्वराला सांगितली तर ती आपल्या एकतर मनातून निघून जाईल. असं म्हणतात की आता हे जे हार्ट अटॅकचे वगैरे प्रॉब्लेम येतात ते कुणासोबत आपण काही शेअर करत नाही म्हणून होतं. तर नका ना करू इतरांसोबत शेअर, पण आपल्या आपण इष्टदेवतेसोबत, आपल्या कुलदेवतेसोबत नक्की हे प्रॉब्लेम शेअर करा आणि त्याचा नक्की आपल्याला कुठं ना कुठं मार्ग निघेल. रोज देवासमोर बसून असं काहीतरी मागावंच असं नाही, कारण देव अंतर्यामी आहे, त्याला सगळं दिसतं. तर सांगा त्याला जे काही माहीत आहे त्यातून मार्ग देव आपल्यासाठी जे काय करत असेल ते चांगल्यासाठीच करत असेल असा विश्वास ठेवून आपण करायचं. आणि आपली जेव्हा पूजा आरती होते ना तेव्हा प्रसन्न वाटतं. आणि मग त्यानंतर आले स्वयंपाकघरात आणि आज नाश्त्याला बेत होता की आलूचे पराठे करायचे. तर मग काय केलं, छोटं म्हणजे कुकरमध्ये आलू टाकले आणि गडबड असते सकाळी, जर अख्खे आलू टाकले तर पटकन उकळल्या जात नाही, शिजत नाहीत, म्हणून त्याचे दोन दोन काप केले आणि कुकरमध्ये लावून घेतले. खूप फास्ट असे आलू झाले आणि एकदम नरमसूद असे आलू झाले होते. आणि मग बटाट्याचे आज पराठे करायचे होते, आलूचे पराठे. आणि ते सगळं झाल्यानंतर मग त्यात फक्त लसूण जिरे हे टाकलं आणि कुटून घेतलं छान असं खलबत्त्यात थोडंसं. आणि नंतर त्याचे एक भाजी बनवून घेतली. तर भाजी बनवताना आपण कोणी कोणी फक्त कुस करतं, पण तसं नाही, मी भाजीच करत असते पूर्ण. आणि अशा पद्धतीने अशी छान अशी भाजी करून घेतली आलूची, आपल्याला ज्याप्रमाणे तिखट मीठ पाहिजे त्या प्रमाणात. आणि त्यानंतर मग केले आलूचे पराठे. आता आलूचे पराठे म्हणलं की सकाळी सकाळी नाश्त्याला त्याच्यासोबत काहीतरी लागतं, दही असेल किंवा मग चटणी असेल. तर प्रत्येकाची आवड वेगळी असते, कुणी नुसते दही पण घेतं, तर कुणाला चटणी आवडते. तर मग चटणीपेक्षा म्हणलं काहीतरी आज वेगळं बनवूया आपण. चटणी नेहमी बनवते किंवा मग दही असतं, तर म्हणलं आज काहीतरी वेगळं बनवायचं. तर काय बनवावं, सध्या मार्केटला खूप सगळे बीट आलेले आहेत आणि बीट खाल्लेलं खूप चांगलं असतं, आपल्या सगळ्यांना माहिती आहे. तर मग म्हणलं होतं आज चल छान अशी मस्त रसरशीत अशी बीटची कोशिंबीर बनवूया. तर सकाळी सकाळी गडबड एवढी असते ना की असं वाटतं पटपट पटपट सगळं करावं. आणि मग सगळ्यांची गडबड एकदा शांत झालं की असं 5 मिनटं तरी बसलं की इतकं छान वाटतं, सगळं शांत. तर अशा पद्धतीनं सगळ्या गडबडीच्या ह्याच्यात रुटीनमधून आपण आपल्यासाठी पण वेळ काढायला पाहिजे सगळ्या मैत्रिणींनी. तर मग हे आलूचे पराठे झाल्यानंतर मग केली बीटची चटणी. बीट छान असं खिसून घेतलं आणि तुम्हाला जशा पद्धतीनं पाहिजे, कोणी यात मिरची कट करून टाकतं, पण मी मिरची कट न करता, कारण ठसका लागतो एखाद्या वेळेस पटकन, म्हणून मग लाल तिखट, मीठ आणि कोथिंबीर टाकलेली होती. काकडी वगैरे पण सोबत असेल तर अजून चांगलं, पण मी नुसत्या म्हणजे ही बीटची बनवली होती आणि त्यात टाकलं होतं थोडंसं दही, कारण दही नंतर मग पातळ होतं आणि वरून मस्त दिला असा खमंग असा तडका आणि छान अशी कोशिंबीर केली होती. कोशिंबीर झाल्यानंतर मग यांना दिलं वाढून. आणि परवा पान आणले होते केळीचे येताना शेतातून, तर ह्या पानावरही खूप सुंदर असं दिसत होतं. आणि हे सगळं नाश्ता वगैरे झाल्यानंतर मला होतं थोडंसं काम आणि बाहेर जायचं होतं, त्यानंतर मी गेले बाहेर. तर मग बाय बाय. कसं वाटलं तुम्हाला माझं छोटंसं रुटीन नक्की सांगा आणि तुम्ही आलूच्या पराठ्यासोबत काय करता ते पण शेअर करा. आणि बाहेर मग गेल्यानंतर मला थोडंसं काम होतं, जे काम करून यायचं होतं मला, तर ते काम करून नंतर घरी आले आणि आराम केला. बाय.